जय महाराष्ट्र मंडळी. बघा, धुळे जिल्हा पोलीस भरती 2018 एक प्रश्न आला होता. प्रश्न असा होता की खालीलपैकी चारने निशेष भाग जाणारी संख्या कोणती? ओके, आता या ठिकाणी संख्या दिल्यात, सर्व संख्या तीन अंकी आहेत. जर आपण या ठिकाणी प्रत्येक संख्येला जर भाग देत गेलो ना बाई, संख्या मोठ्यात, वेळ जास्त जाणार. तर अशा ठिकाणी तुम्हाला काम येतात कसोट्या. आता चारची कसोटी काय म्हणते की जे तुमचे शेवटचे म्हणजे एकक आणि दशक स्थानचे दोन अंक मिळून जी काही संख्या तयार होते ना, जर तिला जर चाराने भाग जातो, याचा अर्थ त्या संपूर्ण संख्येला काय चाराने भाग जातो. ओके, ठीक आहे. तुम्ही सांगा, खालून चालू करू वरून चालू? एका म्हणून खालून चालू करू. जर या ठिकाणी आपण पहिली संख्या घेतली, पहिली संख्या काय या ठिकाणी 302. शेवटी काय तो 02, काय भाग जात नाही, कॅन्सल. त्याच्यानंतर 11, 11ला काय चाराने भाग जात नाही, कॅन्सल. 10, 10ला काही चाराने भाग जात नाही, नाही जात. शेवटी 12, 12, 12ला काय चाराने भाग जातो. जर 12ला जर चाराने भाग जातो, याचा अर्थ या संपूर्ण 712ला चाराने भाग जातो. आता जातो का नाही जातो आपण चेक करून घेऊ. काय 712, चला भाग देऊ. 4 4 4 1 4, खाली उरले 3, तीनावर घेतला परत हा 1, ते झाले 31 तयार. तर 4 पंचे 4 24, 4 इन 7, ओके, 4 इन 7 काय 28, 28 म्हणजे खाली या ठिकाणी उरले 3, हा 2 घेतला ते 32 तयार झाले. 4 8 32 म्हणजे पूर्णपणे या ठिकाणी भाग गेलेला आहे. तर मग लक्षात काढ, म्हणजे <clears throat> या उदाहरणावरून आपल्याला काय कळतं की आपल्या ठिकाणी कसोट्या पास असणं सुद्धा गरजेचं आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं Swarajya Academy Nashikच्या इंस्टाग्राम हँडलला फॉलो करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.